प्रत्येक घडामोड एक मिनिटात मराठीत खास पाहत रहा मुंबई ठाणे लोकल खबर.
मुंबई मेट्रोच्या नव्या अंडरग्राउंड स्टेशनच्या नावावरून मोठा वाद उभा राहिला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी कोटक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या नावाला तीव्र विरोध दर्शवला आहे. त्यांचा आरोप आहे की कॉर्पोरेट नाव जोडून छत्रपती शिवाजी महाराज यांसारख्या ऐतिहासिक आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्वाचा अपमान केला जात आहे. प्रदर्शनादरम्यान कार्यकर्त्यांनी स्टेशनच्या पाटीवर असलेला कोटक हा शब्द स्टिकर लावून झाकून टाकला. त्यांची मागणी आहे की स्टेशनचं नाव केवळ छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असावं, कोणतीही कॉर्पोरेट ब्रँडिंग नको.